सांग, ये. नाव सांग तुझं नाव. ये, कोण्या वर्गात आहे सांग. हा, ये ये, नाव सांग, कोणत्या वर्गात आहे आणि गाणं.
माझे पूर्ण नाव शौर्य किशोर राऊत.
हा, गाणं म्हण एखादं, काही येते का म्हण म्हण. तुला काय येते म्हणते, काय येते तुला? हा, कोणत्या वर्गात आहे? बालवाडीत आहे? हा, वा वा, व्हेरी गुड, पहिलीत आहे.
पहिली.
हा, त्याला दुसरं याला ये ये. हो, हं. नाव सांग, तुझं नाव सांग. हं, ये इकडं. नाव.
नयन सचिन कांदा.
हा, नयन नयन, वा वा वा, नयन. हा, चल ये, आणखी कोण आहे? नाव सांगायचं का?
स्वरा गणपत राऊत.
वा वा वा, व्हेरी गुड. हा, या, ये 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 ये. नाव सांग तुझं. नाव सांग. हा, वा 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 वा. हा, येऊन खाऊन ते खाऊन राहिले. ए, खाऊन राहिला. हा, काही होत नाही. हा, खाऊन राहिला, खाऊन राहिला का तू? हा, नाव सांग तुझं.
रुद्र काशीनाथ द्यारे.
हा, वर्ग?
वर्ग तिसरा.
हा, मग काही कविता येते का तुला? काय येते? काहीच नाही. बरं, आता बघ. हा, ए खरा नाही खायचा. हा, खरा आता खरा ना बिस्किट भेटणार नाही.
रितिका विलास संबाराडी.
कोण्या वर्गात आहे? अरे सोडून, कोण्या वर्गात आहे? पहिली. हा, कविता म्हण एखादी.
पहिली.
हा, कविता म्हण. येते काही? हा, म्हण ना, म्हण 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 म्हणून तर पाय चुकन चुकन. हा, म्हण एखादी म्हण. हा, म्हण तर. हा, म्हण. नाही उभी राह म्हणते म्हण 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 म्हण. हा, म्हण. सोडू नको हे माहीत. हा, म्हण म्हण. नाही आहे. हा, बरं, उद्या पाठ करून येशील. हा हा, व्हेरी गुड. चला या लवकर लवकर या, पटापट सांगायचं. हा, कविता की काय येतं समजा म्हणायचं. तुला काय येते रे?
माही झालं.
काहीच नाही. मग नाव तरी सांग.
तुषार रत्ना रुईके.
हा, वे वा, ठीक आहे. हा, कोण आहे आणखी?
तुषार लाटून.
हा, तुझं नाव सांग.
माऊली दादाराम नाईले.
हा, माऊली दादाराम. हा, बरं. हा, तुला काही येते का? बोलता येते काही गाणं गिणं, काही कविता कविता? बरं, नाव सांग, वर्ग सांग.
माझा वर्ग चौथी. माझं नाव तुषार.
हा, बरं बरं, ठीक आहे. हा, आणखी कोणाचं? चला या लवकर लवकर या. नाव सांग.
माझे पूर्ण नाव अवनी नरसोत्तम मामी, इयत्ता चौथी शिकते.
हा, काही कविता येते तुला? म्हण कविता, म्हणून दाखव यायला चांगली एखादी कविता.
एरे एरे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. ए ग ए ग सोरी, माझे मडके भरी, सर आले धावून, मडके
वा वा, व्हेरी गुड, छान. आणखी कोणाला म्हणता येते? टाळ्या वाजवा. हा, आणखी कोणाला म्हणता येते? कोण आहे, नाव सांगा. ये, ये. ये, कोणाचं नाव राव सांगा बरं. या. हा, आणि हातात माईक पकड, नाव सांग ना, काही का म्हण कविता.
माझे पूर्ण नाव शिवप्रभा सोनवणे.
हा, काय ते हा, काहीच नाही.
पाचवी.
अरे वा रे वा, पाठांतर करायचं. हा, काय होत नाही. आता आणखी कोण राहिलं? झालं, सगळ्यांचं झालं? हा, हे बघा, हे तुम्ही.